काँग्रेसचे ज्येष्ठ नेते बाळासाहेब थोरात यांचा संगमनेर हा बालेकिल्ला. सलग 8 वेळा थोरातांनी विक्रमी मतांनी आमदारकी भूषवली. स्थानिक स्वराज्य संस्था, कारखाना, ग्रामपंचायती, पंचायत समिती, बाजार समिती, शैक्षणिक संस्था असं सगळं सहकाराचं राजकारण करत थोरातांनी आपला गड आत्तापर्यंत अभेद्य ठेवला. पण यावेळी फासे जरा विचित्र पडतायत, सोंगट्या जरा जोरात फिरतायत. राज्यातलं भाजप जाऊ द्या, थेट केंद्रातल्या भाजपने संगमनेरवर लक्ष केंद्रित केलंय. अमित शहांनी त्यांच्या विश्वासातल्या 2 आमदारांची अख्खी टीम 2 महिने संगमनेरमध्ये मुक्कामी ठेवली आहे. शिवाय यावेळी थोरातांसमोर प्रतिस्पर्धी कोण, तर थेट सुजय विखे पाटील. तोडीस तोड फाईट, तोडीस तोड यंत्रणा, तोडीस तोड डावपेच असं सगळं थोरातांच्या संगमनेरमध्ये सध्या सुरू आहे. हे सगळं पाहिल्यावर यंदा थोरातांचा पराभव होतोय का हा प्रश्न पडू लागलाय. पुढच्या 2 महिन्यात विखेंची यंत्रणा आणि थेट गुजरातची बुद्धिमत्ता थोरातांना जेरीस आणणार का हे पाहणे मनोरंजक ठरणार आहे. संगमनेरवर भाजपचे एवढे लक्ष का? थेट अमित शहांनी संगमनेरमध्ये काय पाहिले असावे? थोरातांचा पराभव एवढा महत्त्वाचा का आहे? याच प्रश्नाची उत्तरे शोधण्याचा हा आमचा प्रयत्न. नमस्कार, मी अद्वैता सुद्रिक आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. 1985 पासून आतापर्यंत संगमनेरवर थोरातांची एक हाती सत्ता. इथलचं सहकाराचं आणि वैयक्तिक असं सगळंच राजकारण थोरातांभोवती फिरतं. संगमनेर तालुका, संगमनेर नगरपालिका, धांदरफळ, साकूर, तळेगाव, समनापूर, डोळसणे, पिंपरणे अशा 8 महसूल मंडळाचा बनलेला संगमनेर विधानसभा मतदारसंघ थोरातांचा बालेकिल्ला समजला जातो. मात्र गेल्या काही दिवसांपासून थोरातांनी शिर्डी विधानसभेत लक्ष द्यायला सुरुवात केली आणि तिथेच माशी शिंकली. विखेंच्या कार्यक्षेत्रातला गणेश कारखाना, नगर दक्षिण लोकसभा या दोन्ही निवडणुकात थोरातांनी विखेंना एक पाठोपाठ एक धक्के दिले. थोरात यापूर्वीही विखेंना त्रास देत होते, मात्र सुजय विखेंचा पराभव मंत्री राधाकृष्ण विखेंच्या जिव्हारी लागला. या पराभवात माजी मंत्री बाळासाहेब थोरात यांचाच हात होता हे जगजाहीर झालं. त्यामुळे थोरातांना त्यांच्याच बालेकिल्ल्यात हरवायची प्लॅनिंग प्रवरा यंत्रणेने सुरू केली. दुसरीकडे थोरात संगमनेरमध्ये आपली दुसरी पिढी म्हणजे आपली मुलगी जयश्री थोरात यांना उभं करण्याच्या चर्चा सुरू झाल्या. विखेंच्या दुसऱ्या पिढीचा पराभव झाला म्हणून थोरातांच्याही दुसऱ्या पिढीचा पराभव करायचाच या हट्टाने विखेंचे कार्यकर्ते पेटले. विखेंचा पराभव झाल्यापासून विखेंची निम्मी यंत्रणा राहता तालुक्यात तर निम्मी यंत्रणा संगमनेर तालुक्यात फिरतेय असंही काहींचं म्हणणं आहे. संगमनेर मतदारसंघ हा परंपरागत शिवसेनेकडून लढवला जातो. मात्र शिवसेनेची युती असली तरी येथे बाळासाहेब थोरातांविरोधात सेनेचाच उमेदवार उभा राहतो. मात्र 2014ला येथे भाजप व शिवसेना अशा दोन्हींचे उमेदवार उभे राहिले होते. त्यात शिवसेनेच्या उमेदवाराला 44,000 759 तर भाजपच्या उमेदवाराला तब्बल 25,000 मते घेतली होती. 2019ला पुन्हा भाजप शिवसेना युती झाली आणि शिवसेनेच्या साहेबराव नवले यांना 63,128 मते घेतली. गेल्या निवडणुकीत बाळासाहेब थोरातांना 1,25,380 मते होती. थोरातांच्या मतांची टक्केवारी 64% मते तर नवलेंच्या मतांची टक्केवारी निम्मी म्हणजे 32% होती. आता भाजपचं गणित कसं जुळतंय ते पाहूयात. त्यातील पहिला मुद्दा पाहूयात, महिला मतदारांवर लक्ष. संगमनेर तालुक्यात यंदा 2,85,040 मतदार आहेत. त्यापैकी 1,38,415 महिला मतदार आहेत. संगमनेर तालुक्यातील महिलांसाठीच्या सगळ्या योजनांच्या लाभार्थी महिलांचा आकडा 1 लाखपेक्षा जास्त आहे. याच महिला मतदारांवर भाजपचे लक्ष आहे. दुसरा मुद्दा, भाजप शिवसेनेत समन्वय. संगमनेर तालुक्यात भाजप व शिवसेना हे दोन्ही पक्ष गेल्या 5 वर्षापासून जास्त ऍक्टिव्ह आहेत. गेल्या 6 महिन्यापासून अजितदादांची राष्ट्रवादीही येथे ऍक्टिव्ह करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. शिवाय कधी दिसला नसेल असं भाजप व शिवसेनेचा समन्वय करण्याचे कामही सुरू आहे. तिसरा मुद्दा, विखेंची यंत्रणा झाली ऍक्टिव्ह. या मतदारसंघात गेल्या वर्षभरापासून विखेंची प्रवरा यंत्रणा गुप्त पद्धतीने काम करत आहे. कार्यकर्ते जोडणे, नव्या जुन्यांचा मेळ घालणे, शासकीय कामे मार्गी लावणे, निधींचा पुरेपूर वापर करणे आणि लाभार्थी योजना घरोघरी पोहोचवणे ही कामे विखेंची यंत्रणा गेल्या वर्षभरापासून करत आहे. चौथा मुद्दा, अमित शहांचे वैयक्तिक लक्ष. बाळासाहेब थोरात हे मुख्यमंत्री पदाचे उमेदवार आहेत अशी जाहिरातबाजी संगमनेरमध्ये त्यांच्याच कार्यकर्त्यांनी केली. झालं, तिथेच माशी शिंकली. या जाहिरातबाजीमुळे दिल्लीत बसलेल्या अमित शहांचे कान टवकारले. त्यांनी आपली गुजरातची स्पेशल यंत्रणा या मतदारसंघात गेल्या आठवड्यापासून कार्यरत केली. आमदार जगदीश मकवाना आणि आमदार किशोरलाल बेनीवाल हे गुजरातचे आमदार आपल्या सहकाऱ्यांसह संगमनेरमध्ये 2 महिने थांबले आहेत. पाचवा मुद्दा, सुजय विखेंची उतरण्याची तयारी. सुजय विखेंनी पक्षाकडे संगमनेर किंवा राहुरीतून लढण्याची तयारी दाखवली. तेव्हापासून थेट अमित शहांनी या मतदारसंघात लक्ष घातले. बाळासाहेब थोरातांचा पराभव करायचा तर सुजय विखेंनाच मतदानात उतरवले पाहिजे असं भाजपच्या केंद्रीय बैठकीतच ठरल्याचीही चर्चा आहे. बैठकीत ठरलं किंवा सुजय विखेंना याबाबत पूर्वकल्पना दिली असावी व म्हणूनच सुजय विखेंनी पत्रकार परिषदेत थोरातांना आव्हान दिले असावे असेही राजकीय विश्लेषकांना वाटते. हे सगळं पाहता यंदा थोरातांनाही पराभव पाहावा लागेल का हा प्रश्न पडतो. खरंच थोरातांचा पराभव होईल का? तुम्हाला काय वाटते ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत नमस्कार.